Janshakti news, जनतेसाठी जनतेसोबत. हिजामा अर्थात कपिंग थेरपीद्वारे अनेक आजारांवर उपचार केले जात आहेत. ही हजारो वर्षे जुनी युनानी वैद्यकीय व्यवस्था आहे. आजकाल बदलती जीवनशैली, खाण्यापिण्याच्या चुकीच्या सवयी आणि वाढता ताण यामुळे लोकांना आरोग्याच्या अनेक समस्या भेडसावत आहेत. आजच्या काळात केवळ वृद्धच नाही तर तरुणही गंभीर आजारांना बळी पडत आहेत. अशा परिस्थितीत कपिंग थेरपीद्वारे अनेक आजारांवर उपचार केले जात आहेत. कपिंग थेरपीला अरबी भाषेत हिजामा आणि भारतात रक्तमोक्षण असे म्हणतात. नेमकी काय आहे हिजामा थेरपी हे जाणून घेण्यासाठी पाहुयात इलियास सिद्दीकी यांनी घेतलेली सोलापूरचे प्रसिद्ध हिजामा थेरपिस्ट डॉक्टर शकील अत्तार यांची मुलाखत. दर्शक हो, नमस्कार. आज आपल्यासोबत जनशक्ती न्यूजच्या दर्शकांसाठी सोलापुरातील सुप्रसिद्ध हिजामा स्पेशालिस्ट डॉक्टर शकील अत्तार हे आपल्यासोबत चर्चा करण्यासाठी या ठिकाणी उपलब्ध आहेत. मी त्यांचं जनशक्ती न्यूज चॅनलतर्फे मनापासून हार्दिक स्वागत करतो. नमस्कार सर.
नमस्कार, नमस्कार.
डॉक्टर साहेब, गेल्या अनेक वर्षांपासून मी पाहतो सोलापूर शहर आणि जिल्ह्यामध्ये तुम्ही हिजामा कॅम्पच्या माध्यमातून अनेक वेळा म्हणजे लोकांची, रुग्णांची सेवा केलेली आहे. ॲक्च्युली आमच्या जनशक्ती न्यूज चॅनलच्या दर्शकांना कळू द्या की ॲक्च्युली हिजामा ही काय आहे किंवा उपचार पद्धती जी आहे हिजामा, त्याच्याबद्दल थोडंसं, हिजामा उपचार पद्धती काय आहे आणि त्याची सुरुवात केव्हा व कुठे झाली?
हिजामा त्याला मराठीमध्ये आपण रक्तमोक्षण म्हणू. की आयुर्वेदामध्ये पण हे शिकवलं जातं की BAMS जे डॉक्टर करतात ते रक्तमोक्षण म्हणतात. आणि हिजामा ही खूप पूर्वकालीन एक उपचार पद्धती आहे. त्याच्यामध्ये मागे तुम्हाला 1550 BC म्हणजे 3-4 हजार वर्षापासून ही हिजामा ही पद्धत सुरू आहे, रक्तमोक्षण. इव्हन ऑल ओव्हर वर्ल्डमध्ये ग्लोबल उपचार पद्धती आहे ही. पूर्वी लोकांना म्हणजे आज गावामध्ये वगैरे ते तुंबडी लावणे हा प्रकार असायचा. त्याच प्रकारे हा पण हिजामा हा पद्धत आहे आणि बेसिकली चायना, ग्रीस, इजिप्त अशा भरपूर ठिकाणी हिजामा होतात. हिजामा रक्तमोक्षण म्हणजे काय की सुपरफिशियल स्किनच्या खाली जे काही तुमचं दूषित रक्त जमा होतो, तो दूषित रक्त आपण ते रिलीफ करतो, म्हणजे स्किनच्या खाली काढून घेतो.
बर बर
ते कपिंग त्याला लावून त्याच्यामध्ये लाईन मायनर इन्सिशन करून तो रक्त आपण रिलीज करतो. त्याच्यामुळे त्या बॉडीमध्ये मिक्सअप होणारे टॉक्सिन्स जे आहेत ते निघाल्यामुळं ते रिलीफ होतं. आणि उपचारामध्ये याला म्हणजे सर्व रोगांमध्ये हा उपचार खूप चांगला आहे. आणि कसे मुस्लिम धर्मीय लोकांमध्ये हिजामाला खूप सन्मानपूर्वक लोक करतात, कारण की प्रॉफेट मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लमने ह्याच्याबद्दल ह्यांना एक लोकांना सांगितलेलं, संदेश दिलेला आहे की तुम्ही हिजामा करत राहा.
ती तिरमिजीमध्ये एक हदीस है कि मौत के सिवा हर बीमारी का इलाज हिजामा के जरिए से किया जा सकता है. अल्लाह के रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम शब मेराज में जब अल्लाह के पास गए, जिब्राइल अलैहिस्सलाम उनको लेके गए, तो सातों आसमान के ऊपर अल्लाह के पास उनको लेके गए, तो सातों आसमान के फरिश्ते अल्लाह के रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम से दरख्वास्त करते थे कि अलैका बिल हिजामा, अपने उम्मतियों से हिजामा की तलकीन करो, हिजामा को लाजिम पकड़ने के लिए. और अल तिरमिजी की हदीस है कि मौत के अलावा हर बीमारी का इलाज हिजामा में किया जा सकता है.
म्हणजे हिजामा ही जी उपचार पद्धत आहे, मोहम्मद पैगंबरांच्या जीवनीमधले एक म्हणजे महत्वाचा भाग आहे त्यांच्या जीवनामध्ये.
अल्लाह के रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने अपने जिस्म पर 9 जगह पे हिजामा कराया था. आखिरी हज के मौके पर उन्होंने अपने पैर के पर 2 जगह पर हिजामा करके वो आखिरी हज के लिए गए थे. तो हिजामा को बहुत तरजीह दी थी अल्लाह के रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने, इसीलिए. और उनको क्या कहा था कि चांद की 17, 19, 21 ये दिन अफजल है. हिजामा करने के लिए ये दिन अफजल है, ऐसे कहा था कि ये दिनों में करो. मगर किसी को अगर तकलीफ है तो कभी हिजामा कर सकता है.
अच्छा सर, डॉक्टर साहब, हिजामा कितनी किस्म के होते हैं?
मतलब कि
जैसे कि मैंने पढ़ा है.
हिजामा बेसिकली हम जो करते हैं हिजामा, ये वेट कपिंग इसको कहा जाता है. वेट कपिंग, इसमें ड्राई कपिंग भी होता है मसल स्टिमुलेशन के लिए, जो मसाज थेरेपी के जैसे जो लोग करते हैं, जब मसल स्टिमुलेशन के लिए अकड़न हो गई है जिस्म में, तो उसको अगर तुम मसाज के जरिए मसल स्टिमुलेट ड्राई कपिंग में उसको करने के बाद वो होता है. मगर उससे बेहतर जो है ये हिजामा है. वो जो स्टैग्नेशन होता है ब्लड का, जहाँ पे ब्लड का फ्लो सही सर्कुलेट नहीं होता, वहां पे अगर हम हिजामा करके वहां का टॉक्सिक ब्लड अगर रिमूव करते हैं तो patient will be get good relief, उसको बहुत अच्छा रिलीफ आ जाता है. उसका पेन का more than 30 to 40% relief in a one session. वो 2-3 सेशन करने के बाद तो उसके साथ और मेडिकेशन भी अगर अच्छे डॉक्टर से वो और मेडिकल के अच्छे डॉक्टर से वो लेता है तो उसको बहुत फायदा होता है. कि even it is alternative medicine therapy. हिजामा में हम बोले तो दवाइयों का ज़्यादा इस्तेमाल नहीं करते, थेरेपी पे ही हम ज़्यादा फोकस करते हैं.
तो फिर ड्राई कपिंग थेरेपी और वेट कपिंग थेरेपी ये कब इस्तेमाल करते हैं मतलब?
नहीं, आप पहले ड्राई कप लगाने के बाद ही वेट कर सकते हैं. We have to, मुझे क्या करना है, पहले जो मेरा ट्रिगर पॉइंट है वो ट्रिगर पॉइंट पे मैं ड्राई कप लगाऊंगा. 5 मिनट तक ड्राई कपिंग होने के बाद उसको निकाल के उसको एक अनेस्थीसिया भी क्रिएट होता है वहाँ पे. मतलब जब मैं इंसेशन लूंगा वहाँ पे तो पेशेंट को उतना फील नहीं करेगा, पेन फील नहीं करेगा उसका. उससे ड्राई कप करने के बाद ही वेट कप करते हैं कि उसको फिर इंसेशन करके और वो कप अप्लाई करते हैं, उसको 5 मिनट और रखते हैं, जो टॉक्सिक ब्लड वो पूरे कप में जमा होता है.
सर, और वाज़ेह तौर पर बताइए कि ये ड्राई कप कपिंग थेरेपी क्या है और वेट कपिंग थेरेपी क्या है? जो ड्राई कपिंग थेरेपी में क्या करते हैं आप?
Dry cupping therapy is a normal therapy, normal cupping की मसल स्टिमुलेशन. अभी मसल्स में अकड़न है तो उसको रिलीफ करने के लिए उससे फायदा होता है, but not like a wet cupping. हिजामा के जैसा फायदा नहीं होता उसमें. हिजामा में अगर हिजामा आप करते हो उसी जगह पे, ड्राई कपिंग is temporary भी बोल सकते हैं कि टेम्पररी रिलीफ के लिए, मगर हिजामा करते हैं तो उसको एक अच्छा रिलीफ निकल जाता है कि उसका जो ब्लड सर्कुलेशन है वहाँ पे नॉर्मल हो जाता है, कि जिसकी वजह से स्टैग्नेशन नहीं रहता और उसका पेन मोस्टली वन सेटिंग में 30 to 40% relief होता है.
सर, फायर कपिंग थेरेपी क्या है?
Fire therapy, glass fire therapy वही है कि you have to put the fire into the, वो क्या करता है, उसमें एक वैक्यूम क्रिएट करता है.
अच्छा, कप में?
हाँ, उसके बॉडी पे लगाने पे वो चिपक जाता है. हम क्या करते हैं, पंप का यूज करते हैं.
हाँ हाँ
Basically we are using the pump, pump use करते हैं. पंप यूज करने से we are getting easy for that कि fire cupping it is a, वो भी एक अच्छा सोर्स है.
एक्यूप्रेशर के लिए.
हाँ, प्रेशर क्रिएट होता है उसमें और उसको जब ऐसे हम बॉडी पे अप्लाई करते हैं तो वो खींच लेता है, वैक्यूम खींच लेता है. उतना ही डिफरेंस है उसमें. Even we can do with the pump also, pump भी वही काम करता है. ज्यादा करके हम हिजामा को ही प्रेफर करते हैं और हिजामा में अल्हम्दुलिल्लाह 100% रिजल्ट्स है. Mostly knee pain, back pain, lower back pain, neck pain, shoulder pain, इसमें बहुत अच्छे रिजल्ट है. Even the skin diseases, skin diseases में एक एक साल तक मेडिकेशन करने के बाद भी पेशेंट को रिलीफ नहीं होता, बट हिजामा से उसको बहुत जल्दी रिलीफ होता है. विथ the medication हिजामा दोनों भी बहुत अगर करें तो उसको बहुत ही बहुत पेशेंट को बहुत जल्दी रिलीफ होता है. स्किन में फिर वो कैसे भी मतलब बहुत सारे स्किन इन्फेक्शंस है, कौन सा भी स्किन इन्फेक्शन रहने दो, हिजामा के जरिए से जहाँ पे इन्फेक्शन है वहाँ पे अप्लाई करते हैं और कुछ अलग पॉइंट्स है जो उसके लिए अप्लाई करते हैं. तो स्किन में और arthritis, rheumatoid arthritis, neck pain, back pain, lower back pain, knee pain, इसमें तो है ही है बहुत ही.
सर, आपने जैसा बताया कि स्किन डिसीजेज जितने भी हैं उससे हल होता है उसका प्रॉब्लम.
बिल्कुल बिल्कुल.
जैसे उसके अंदर फंगल इन्फेक्शन है भी है और इसके अलावा हम देखते हैं कि अक्सर जो कोढ़ जो होता है सफ़ेद बॉडी पर.
It is वो कैसे कोढ़ जो है ना, वो एक मतलब इंटरनल बॉडी का ही है.
अच्छा हाँ
We are doing the external body में काम करते हैं हम ज्यादातर.
अच्छा अच्छा हाँ
इंटरनल बॉडी का डिजीज है वो. और ये एक्सटर्नल बॉडी को जो स्किन इन्फेक्शन है, एक्सटर्नल होता है, जो सरफेस पे होता है स्किन के.
सरफेस पर होता है.
हाँ, तो इसीलिए ये सुपरफिशियल स्किन में से हम जो टॉक्सिक ब्लड निकालते हैं तो उससे उससे बहुत फायदा होता है.
सर, मला आणखीन एक प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे की हिजामा केल्याने कोणते आजार बरे होतात? किंवा आता आपण पाहतो की जसं की तुम्ही याच्या आधी सुद्धा सुरुवातीला म्हणालात की अनेक आजारांवरती याचा उपचार होऊ शकतो आणि अनेक रिझल्ट सुद्धा आलेले आहेत त्याचे.
अनेक नाही, संपूर्ण जे रोगराई मतलब जेवढे पण डिसीज आहेत ना, सगळ्यावर याचा इलाज होऊ शकतो. असा कुठलाही म्हणजे जसं मी तुम्हाला याच्या आधी पण सांगितलं की तिरमिजीची हदीस आहे की मौत के अलावा हर बीमारी का इलाज, तसे सगळे पॉइंट्स आहेत, सगळे वेळे थायरॉइडचे पॉइंट्स आहेत, इन्फर्टिलिटीचे पॉइंट्स आहेत, ब्लड प्रेशरचे पॉइंट्स आहेत, डायबिटीज पेशंट सुद्धा हिजामा करू शकतो. त्याला डायबिटीज म्हणजे कंट्रोलमध्ये पाहिजे, त्याची डायबिटीज 180 वगैरे असेल आणि त्याला करण्याची पद्धत वेगळी आहे की तो डायबिटीजवाला पण हिजामा करू शकतो. एखाद्या माणसाच्या मनामध्ये काय असतं की आपल्या प्रॉफिट मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लमची सुन्नत अदा करायची, त्याचा प्रेम आहे, मग त्याला कसं करायचं, त्याचं प्रेम पण त्याचं काम पण व्हायला पाहिजे आणि त्याला जे आवडतं ते पण मिळायला पाहिजे. त्या पद्धतीने आपण डायबेटिक पेशंटला सुद्धा हिजामा करतो.
डॉक्टर साहेब, आमच्या दर्शकांना सांगा की हिजामा करण्याआधी, हिजामा करण्यापूर्वी कोणती तयारी करावी लागते आणि हिजामा झाल्यानंतर त्यासाठी कोणती देखरेख किंवा कोणती काळजी घ्यावी?
हिजामा करण्याच्या आधी कसे खाली पेट की 2 तासाच्या आधी काय खाऊन खाणं पिणं करायला पाहिजे.
म्हणजे रिकाम्या पोटी.
रिकाम्या पोटी. म्हणजे असं नाही की सकाळी उठल्या उठल्या करायला पाहिजे. इव्हन तुम्ही दुपारच्या वेळी सुद्धा हिजामा करू शकता.
तुम्ही सकाळी नाश्ता करू शकता म्हणजे?
हो, तुम्ही सकाळी 10ला नाश्ता करा, नंतर 12 वाजता हिजामा करा.
अच्छा हा हा
तुम्ही 11 वाजता जेवण करा, 1 वाजता हिजामा करा. एक 2 दिवस 2 तासाआधी काय तुम्हाला खायचं वगैरे आहे का, आणि त्याच्यानंतर तुम्ही 1-2 तासानंतर हिजामा करू शकता.
आणि हिजामा केल्यानंतर
आणि केल्यानंतर प्रिकॉशन एवढंच की तुम्हाला एक 4-5 तास आंघोळ नाही करायची. आणि तुम्हाला खूपच आंघोळ करायची एमर्जन्सी असेल तर चांगलं गरम पाणी करून त्याच्यामध्ये तुम्ही डेटॉल वगैरे टाकून म्हणजे त्या पाण्याला निर्जंतू करून आंघोळ करू शकता, पण इन एमर्जन्सी. नाहीतर तुम्हाला मग एक 4-5 तासानंतर सोडून तुम्ही आंघोळ केली तर त्याला काही अडचण नाही.
तर सर, बीपी, शुगर पेशंट किंवा वयोवृद्ध व्यक्ती सुद्धा हिजामा घेऊ शकते का सर?
बीपी शुगर पेशंट तर घेऊ शकतात, काही अडचण नाही. वयोवृद्ध पेशंटला जरा त्याचं फिजिकल फिटनेस बघून करावं लागतं.
अच्छा अच्छा
म्हणजे त्याची कॅपॅसिटी आहे का नाही. मग त्याला कसं मोस्टली मी बसवून हिजामा करतो, त्याला मग झोपून वगैरे. त्याला खरं गरज असेल तर हिजामा, नाहीतर त्याला गरज नसेल तर नाही. मग त्याच्या मनात असेल की मला एक सुन्नत अदा करायची नबीची, तर मग त्याला 1-2 पॉईंट लावून त्याचं आपण त्याचं हे करू शकतो, त्याचं निवारण करू शकतो.
बरं सर, आजकाल आता व्यसनाचा प्रकार खूप वाढलेला असतो. आता कोण व्यसनी आहे आणि कोण निर्व्यसनी आहे आपण ओळखू शकत नाही. एखादा पेशंट तुमच्याकडे आला आणि जर तो व्यसनी असेल तर त्याच्यावर तुम्ही हिजामाची जी प्रक्रिया आहे ती करू शकता का?
नेमकं व्यसनी म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं, त्याला अल्कोहोलिक मद्य ना, मद्यपी असेल ना तर त्याला म्हणजे की लगेच त्याच्या असलेल्या नशेमध्ये जर आपण हिजामा नाही करू शकत.
मद्यपी असेल, मद्यपी असेल किंवा धूम्रपान करत असेल.
त्याला आपण नाकारू पण नाही शकत की तू करू शकत नाही म्हणून. त्याला आपण काय म्हणू की तू उद्या सकाळी when you R controlled, तुम्ही जेव्हा नशा तुझी सगळी उतरली तर तू मस्त आंघोळ करून ये, नाही तर कसं पण ये, आल्यावर तू त्याचा हिजामा आपण करू शकतो. असं काही नाही की त्याला आपण तरी आपण फिजिकल फिटनेस बघतोच, असं नाही की फिजिकल फिटनेस बघतो त्याचं मुख्य की त्याचं वजन, हाईट आणि त्याला असलेले आजार वगैरे बघतो. एखादे पेशंट्स भरपूर म्हणजे आता ट्युबरक्युलोसिसचा पेशंट असतो, तो बघितल्या बघितल्या ओळखू येतो की हा ट्युबरक्युलोसिस. आणि ज्याला ट्युबरक्युलोसिस असेल ना तर त्याला मग सगळं म्हणजे त्याची जर हेल्थ चांगली असेल तर एक दोन कप लावून म्हणजे आपण त्याला सॅटिस्फॅक्शन देतो, पण त्याला जरा एक प्रिकॉशन मध्ये घ्यावं लागतं. त्याचं सगळं वेगळं करावं लागतं, कारण की त्याला सरावणी संसर्गजन्य रोग आहे ट्युबरक्युलोसिस.
टीबी.
मग त्याला आपण सगळ्यांबरोबर घेऊ शकत नाही ना, आपल्याला पण प्रिकॉशन घ्यावं लागतं सगळे की even you can wear the all mask and all that things, आणि त्याला पण आपण सर्व्हिस तर देऊ शकतो.
डॉक्टर साहेब, आणखीन एक प्रश्न आहे की एका व्यक्तीवर कमीत कमी किती कपिंग तुम्ही करू शकता आणि जास्तीत जास्त किती कपिंग करता येतं?
तर कसं आहे, 3, 5, 7, 9, 11 त्याचे फिजिकल फिटनेस बघून आपण ते करतो. आणि रेग्युलर कपिंग करणारे भरपूर आहेत. कसं आहे की इव्हन 6-6 महिन्याला तुम्ही 4-4 महिन्याला जर कपिंग करत राहाल तर टॉक्सिक ब्लड हा तुमचा रिमूव्ह होत जातो आणि that's you are being healthy, healthy राहू शकतं. तुमच्या डोळ्याची जी रोशनी आहे, काय म्हणतो आपण, दृष्टी, दृष्टी चांगली राहते, तुमचे सिक्स सेन्स चांगले राहतात, म्हणजे तुमची स्मेलिंगची ताकद, तुमची ऐकायची ताकद, तुमची केस, तुमचे बघण्याचं हे सगळं टोटल त्याच्यामुळे आहे ना एक सिक्स सेन्सला बूस्ट मिळतं, बूस्ट होतं तुमचं आणि नर्वस सिस्टम बूस्ट होतो. पाठीमागं असं काही पॉईंट आहेत की नर्वस सिस्टमला पण बूस्ट करतात की तुमचे ब्लड सर्क्युलेशन सगळा बूस्ट होतो.
सर, नियमितपणे जर आपण हिजामा घेतला तर TB, cancer आणि अशा प्रकारचे जे दुर्धर आजार आहेत किंवा एड्स वगैरे असे आजार जे आहेत, दुर्धर आजार, हे आजार सुद्धा बरे होऊ शकतील का सर, म्हणजे नियमितपणे जर आपण हिजामा केला तर?
हिजामामध्ये एड्स आणि कॅन्सरला हिजामा करण्याची परमिशन नाही.
परमिशनच नाही. अच्छा.
कॅन्सरच्या पेशंटला आणि HIVच्या पेशंटला हिजामा करायचं परमिशनच नाही.
हां हां
आणि तुम्ही अजून काय ट्युबरक्युलोसिसचं म्हणलात, त्याला पण बघून की त्याला खूप म्हणजे सावधानतेने एकट्यामध्ये वगैरे थोडंफार त्याला आपण हे करू शकतो.
शकतो, बरोबर.
बेसिकली कॅन्सर आणि HIVच्या पेशंटला हिजामा करायची परमिशन असते. मोस्टली इंटरनॅशनल लॉ ऑफ हिजामामध्येच त्यांनी दिलेलं आहे की you don't apply the wet cupping for the cancer and HIV patients.
अच्छा सर, तुम्ही आता ह्यालाच एक लागून एक प्रश्न आहे. ज्यावेळेस तुम्ही दूषित रक्त काढता, मग ते दूषित रक्ताची विल्हेवाट तुम्ही कशी लावता किंवा त्या रक्ताचा संसर्ग वगैरे इतरांना होऊ शकत नाही का?
नाही, त्याला जमिनीमध्ये गाडतो. आता जर आता माझ्याकडे काय कलेक्शन झालं असेल, आता मी 8-10 पेशंट केले, तर आपण काय करतो, एक तर ते बायोवेस्टवाले घेऊन जातात, नाहीतर मग आपण काय करतो, एखाद्या जमिनीमध्ये खड्डा करून त्याच्यामध्ये ते पुरून
टाकतो. सर, आता हिजामाच्या प्रक्रियेबद्दल तुम्ही सांगितलं की ते रक्त वगैरे शोषून घेतं ते कपिंग वगैरे करत असताना, तर ते करत असताना रुग्णाला काही त्रास होतो का?
रुग्णाला मायनर पेन होतो, मुंगी चावल्यासारखा मायनर पेन होतो. मनुष्य आहे, त्याला सगळ्या वेदना संवेदना आहेत, तर तो कसं आहे की त्याला इन्सिशन करतो आपण, प्रत्येकाला स्टरलाइज वेगळं ब्लेड वापरतो, त्याच्यामुळं कसं आहे की त्याला एक मायनर इन्सिशन करताना एवढं फील होत नाही, पण मायनर इन्सिशन करताना एक मायनर मुंगी चावल्यासारखा थोडासा.
सर, वयाची काही मर्यादा, म्हणजे लहान मुलांना तुम्ही करू शकता?
आपण कसे 14 वर्षाच्या पुढील मुलांना करू शकतो.
14 वर्षाच्या
14 वर्षाच्या खालील, मोस्टली 14 वर्षाच्या वरच्या मुलाला एक कप, जे सुन्नत पॉईंट आहे. कसं आहे, शरीरामध्ये पूर्ण 9 पॉईंट सुन्नत आहेत. जे नबीनी ज्या पॉईंटला अप्लाय केला तो पॉईंट सुन्नत, नबीचं सुन्नत, त्याच्यासाठी तो सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, त्याच्यासाठी तो आपण 14 वर्षाच्या मुलाला एखादा कप लावू कारण वर वर आणि 14 वर्षाच्या मोस्टली वर म्हणजे 20 वर्षाच्या वरचेच जास्त लोक येतात.
लावू शकतो. मोस्टली 14 वर्षाच्या वरच हिजामा.
असे लहान म्हणजे, आणि कसं आहे, चेहऱ्याचे ज्यांना जास्त इन्फेक्शन आहेत, म्हणजे जे 18, 19, 20 वर्षाचे चेहऱ्याचे जे ज्यांना म्हणजे फोडे फुंसिया, म्हणजे ज्याला पिंपल्स वगैरे, हेन्स पिंपल्स ज्यांना जास्त त्रास आहे ना, त्यांच्यासाठी पण ही हिजामा पद्धती खूप चांगली आहे.
खूप चांगली.
आतापर्यंत कित्येक तरी असे मुलं जे 18-20 वर्षाचे जे माझ्याकडे येतात की त्यांना भरपूर पिंपल्स असतात आणि ते कित्येक पैसे खर्च करून देखील त्यांचे पिंपल्स आहे ना जात नाहीत. इवन ते इंटरनली मेडिसिन केलं किंवा वरून अप्लाय काय केलं चेहऱ्यावर तरी सुद्धा फरक पडत नाही जास्त. पण मेडिकेशन विथ हिजामा चेहऱ्याचा जर त्यांनी केला ना, त्यांना खूप लवकर फरक दिसायला चालू होतो. इव्हन 15 एक दिवसात त्यांना म्हणजे चेहऱ्याचे पिंपल लाईन्स कमी झालेले दिसतात. मग थोडे ते डार्क स्पॉट असतात, त्याच्याबद्दल ते विचारतात. मग त्याच्याबरोबर जे एक्सटर्नल जे काही क्रीम्स वगैरे आहेत, मग ते लावून त्याचे डार्क स्पॉट वगैरे केल्यावर त्यांना चेहऱ्याला उजाळा मिळतो चांगला.
सर, महिलांना जर ही हिजामा उपचार पद्धत जी आहे ती त्याचा अवलंब करायचा असेल तर सोलापुरात याची सोय आहे का? तुम्ही करता का लेडीज लेडी डॉक्टर
आहे. आहे ना, आहे आहे. सोलापूरमध्ये लेडीज स्पेशलिस्ट हिजामा करणारे पण लोक आहेत.
आहेत. अच्छा.
आहेत. आणि जसं पुरुषांनी हिजामा करायला पाहिजे, तसं देखील स्त्रियांनी हिजामा करायला पाहिजे.
अच्छा अच्छा.
मोस्टली कसं होत आहे, अवेअरनेस आता सध्या पुरुषांमध्ये जास्त आहे.
हम्म, हम्म, हम्म.
आणि 100% पुरुष म्हणलं तर 20% महिला आहेत सध्या.
खरं आहे.
त्यांचा अवेअरनेस नाही आहे.
नाही.
आणि कसं आहे, त्यांना कसं आहे, सहनशीलता होत नाही.
हम्म, हम्म, हम्म.
पुरुष जसा मायनर इन्सिशन सहन करू शकतो, तसे लेडीज सहन करू शकत नाही. तरी ज्यांना काही त्रास असतो, जसं की मी तुम्हाला बोललो स्किनच्या बद्दल, इन्फेक्शनचे बद्दलचे वगैरे असतात ना, ते महिलांना जेव्हा अप्रोच होतात तर सोलापूरमध्ये स्त्रींचं हिजामा करण्याचे स्पेशालिटीमध्ये पण स्त्री डॉक्टर आहेत.
आहेत.
आहेत आणि ते अवेलेबल आहेत आणि ते सेवा पण देतात.
खर्च किती येतो सर हिजामा करण्यासाठी?
आता कसं आहे, हे कसं आहे, प्रॉफिट सल्लल्लाहु अलैहि वसल्लमची सुन्नत असल्यामुळे कसं आहे, आता काही काही लोक हायर रेट्स पण लावतात आणि काही काही मिनिमम. माझा मिनिममच असतो. पण मोस्टली कसं आहे की 80 to 50 rupees.
80 to 50 rupees.
50 to 80, 80 to 50. म्हणजे आता माझ्याकडे तर 50 रुपीजच मी हे करतो.
Per cup.
पण सोलापुरामध्ये 80 रुपीजच्या वर तर कोण घेत नाही पर कप.
अच्छा. डॉक्टर साहेब, आजपर्यंत आपण किती रुग्णांवरती हिजामा केलेला आहे आणि त्याचा परिणाम काय आला?
मी आता साधारणतः हो, तेच सांगतो तुम्ही की मी साधारणतः आता 2017 पासून काम करतो.
किती वर्षापासून प्रॅक्टिस करता सर तुम्ही? हा, म्हणजे 8 वर्ष झाले, 7-8 वर्ष झाले.
हिजामामध्ये, हो, 7-8 वर्ष झाले. आणि मोस्टली मी एका महिन्यात 400-500, 400-500 जरी पेशंट केले तरी भरपूर.
बापरे.
आणि कसं आहे, मोस्टली कॅम्पमध्ये भरपूर येतात.
हम्म, हम्म, हम्म.
मी कॅम्पचाच आकडा सांगतोय तुम्हाला की कारण की कॅम्पमध्ये एका एका वेळी 100-150 लोक येतात.
कॅम्पमध्ये येतात, बरोबर. हा.
असिस्टंट पण असतात आमच्या बरोबर. तर महिन्यातून एक 3-4 कॅम्प म्हणले तरी ते 300-400 500 महिन्याला असे कॅम्प आणि इतर वैयक्तिक असे मिळून एक 400-500 400-500 लोक, मिनिमम 400 लोक तरी कॅम्प आणि वैयक्तिक मिळाले तरी वर्षामध्ये 3,000 ते 4,000 लोकांचं आपण करतो. आता तर ते संख्या तर आता सोलापूर इव्हन इंटिरियर, मी बार्शीमध्ये हिजामा केलं, पंढरपूरमध्ये केलं, अकलूजमध्ये केलं, मग नंतर मंगळवेढामध्ये केलं, बेगमपूरमध्ये केलं, अक्कलकोटमध्ये केलं आणि लहान जे वैरागमध्ये केलं, असे भरपूर ठिकाण आहेत, मंद्रुपमध्ये केलं.
सर, हिजामा केल्यानंतर रुग्णाच्या शरीरावरती काय दुष्परिणाम झाला, असे काही केसेस तुमच्याकडे आले का?
नाही नाही, अजिबात नाही.
नाही.
आतापर्यंत ईश्वराची कृपा आहे, अल्लाह की मेहरबानी आहे की साईड इफेक्ट काही नाही हिजामा, अजिबात साईड इफेक्ट नाही आहे.
नाही
आणि कुठलाही हिजामा करून घेणारा व्यक्ती हिजामा झाल्यानंतर तो लगेच असं फील करतो की I am something weight lose झाल्यासारखं वाटतं, हलकं वाटायला लागतं आणि तो हॅपी फील करतो.
अच्छा अच्छा
तो एकदम हॅपी फील करतो आणि एकतर त्याला एक आत्मिक समाधान एक असतो की आपण प्रॉफिटची सुन्नत अदा केली, जो फर्स्ट टाइम करतो. आणि रेग्युलर करणारे लोक जे आहेत ना, आता त्यांना तर हे झालंय म्हणजे सवयी झाल्यासारखं झालं की 6 महिन्यातून एकदा जरी हिजामा नाही केलं तर मग त्यांना असं म्हणजे काहीतरी वेगळं वाटतं.
सर, नॉन मुस्लिम करतात हिजामा?
हो, करतात.
करतात.
करतात. आणि मोस्टली नॉन मुस्लिम मध्ये जेवढे जिमला जे आहेत ट्रेनर्स आहेत आणि बॉडी बिल्डर्स आहेत, ते लोक आता भरपूर येतात ते, कारण की जिम मध्ये ज्यांचं कसं आहे वेट वगैरे उचलताना मसल टेअर वगैरे होऊ शकतो, तर जिमचे भरपूर लोक येतात हिजामा करायला. म्हणजे त्याच्यामध्ये आणि हिजामा कुठलाही उपचार जगामध्ये या कुठला स्पेशल म्हणून कुठल्या कम्युनिटीसाठी नाहीये.
ते तर आहेच ना.
ईश्वरांनी कुठला हो प्रत्येक मनुष्य धर्मासाठी तो आहे.
माणसासाठी, माणसाच्या शरीरासाठी.
आणि हिजामा म्हणजे असं काही कम्युनिटीसाठी नाहीये की एकच की बाबा मुस्लिम लोकांसाठीच, असं तर सर्व धर्मियांसाठी आहे, पण ते तिथपर्यंत अजून पोहोचलेलं नाहीये.
सर, हिजामाची प्रॅक्टिस करण्यासाठी कोणती डिग्री लागते?
हिजामाची प्रॅक्टिस करण्यासाठी मेडिकल हो हो बरोबर, लायसन्स असतं.
किंवा त्याचं लायसन्स वगैरे असतं का?
गव्हर्नमेंटच्या सगळ्या काउन्सिल्स आहेत. MBBS साठी काउन्सिल आहे, BMS साठी काउन्सिल आहे, BHMS साठी काउन्सिल आहे, ॲक्युपंक्चरिस्ट साठी काउन्सिल आहे. या काउन्सिलमध्ये, या चारही काउन्सिलमध्ये कोणी जरी रजिस्टर असू दे, MBBS पण हिजामा करू शकतो, BMS पण हिजामा करू शकतो, BHMS पण हिजामा करू शकतो. आणि आत्ताच नूतन एक 3 वर्षाखाली ॲक्युपंक्चरिस्टची काउन्सिल महाराष्ट्र गव्हर्नमेंटने चालू केली. त्याच्यामध्ये रजिस्ट्रेशन जे आहेत, जे गव्हर्नमेंटनी रजिस्टर्ड आहेत ते लोक हिजामा करू शकतात त्याच्यामध्ये. आणि युनानी, कारण की युनानीमध्ये हिजामा हा शिकवला गेलेला आहे. मोस्टली युनानी लोक म्हणजे जे युनानी आहेत BUMS, BUMS लोक पण हिजामा करतात.
BUMS. करतात प्रॅक्टिस.
हो, करतात. त्यांना ते पण त्यांचं पण खूप चांगलं आहे.
सर, भविष्यामध्ये सोलापूर शहरामध्ये आणि जिल्ह्यामध्ये जर कोणाला कॅम्प घ्यायचा असेल किंवा शिबिर घ्यायचं असेल तर त्यांच्यासाठी सर तुमचा संपर्क क्रमांक आमच्या दर्शकांना सांगा.
हो, बिलकुल, ते संपर्क करू शकतात. मी डॉक्टर शकील अत्तार, अप्सरा हॉटेल, जे चहाचं प्रसिद्ध हॉटेल आहे सोलापूरमध्ये, त्याच्या बाजूला सनराईज बिल्डिंगमध्ये माझं फर्स्ट फ्लोअरला मी ह्याच्याबद्दलचं क्लिनिक आहे. आणि माझा संपर्क 9960113668.
परत एकदा सांगा सर.
9960113668.
Okay sir.
हा माझा संपर्क आहे आणि ते कधी पण मला संपर्क साधले तर मी ऑल ओव्हर सोलापूर जिल्ह्यामध्ये कुठेही हिजामाचं कॅम्प आपण ठेवू शकतो.
डॉक्टर साहेब, आपण आपला बहुमूल्य वेळ आम्हाला दिलात आणि आमच्या जनशक्ती न्यूज चॅनलच्या दर्शकांसाठी अतिशय महत्त्वाची तुम्ही माहिती दिलात, त्याबद्दल मी जनशक्ती न्यूजतर्फे तुमचा मनापासून आभार व्यक्त करतो. खूप खूप धन्यवाद सर.